नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं MBBS BDSच्या पहिल्या राऊंडसाठी चॉईस फिलिंगची प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेली होती. 27 तारखेपर्यंत पासून 29 तारखेला सायंकाळी 6 वाजेपर्यंत चॉईस फिलिंगसाठी मुदत दिलेली होती. परंतु आता ऑफिशियल पोर्टलवर जे येतं वेळ जी एक्सटेंड केलेली आहे, आता साधारण रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, म्हणजे साधारण रात्री 12पर्यंत जे येतं विद्यार्थ्यांना चॉईस फिलिंगसाठीची जी संधी आहे ती उपलब्ध झालेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना MBBS किंवा BDSला प्रवेश घ्यायचा असेल, अशा सगळ्या विद्यार्थ्यांनी या प्रक्रियेमध्ये रजिस्ट्रेशन जर केलेलं होतं तर चॉईस फिलिंग करणं आवश्यक होतं. अजूनही आपण चॉईस फिलिंग केलेलं नसेल तर आपल्याला आता ऑफिशियल पोर्टलवर लॉग इन करून चॉईस फिलिंगसाठी मुदत भेटलेली आहे. जेही विद्यार्थी अजूनही चॉईस फिलिंगचे बाकी असतील त्यांनी या भेटलेल्या संधीचा नक्की लाभ घ्यावा आणि आपली BDS आणि MBBSची चॉईस फिलिंगची प्रक्रिया पूर्ण करावी. वेळ परत एकदा सांगतो, जी आता 6 वाजेपर्यंत होती ती वाढून रात्री 12पर्यंत वाढलेली आहे. साधारण 6 तास हे ॲडिशनली CET सेलच्या वतीनं मिळालेले आहेत. सो सगळ्यात महत्त्वाचा हा विषय आपल्यासाठी मी शेअर केला. व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद.